नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि म्हणजे अनेकांसाठी भावनिक विषयावर बोलणार आहोत, मराठी भाषा आंदोलन.
नमस्कार. हो, हा फक्त भाषेचा प्रश्न नाहीये.
अगदी.
हा महाराष्ट्राच्या आणि त्यातही मुंबईच्या प्रशासकीय आणि सांस्कृतिक जडणघडणीत मराठीला तिचं योग्य स्थान मिळावं यासाठीचा अनेक दशकांचा संघर्ष आहे.
बरोबर.
तर आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण याचा इतिहास, महत्वाचे टप्पे आणि त्यामागच्या भावना जरा समजून घेऊया.
नक्कीच. याची सुरुवात म्हणजे स्वातंत्र्यानंतर लगेचच झाली असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा भारतात भाषावार प्रांतरचना
म्हणजे भाषेच्या आधारावर राज्य बनायची प्रक्रिया सुरू होती.
अच्छा.
आणि तेव्हाच मुंबईचा प्रश्न खूप महत्वाचा, किंबहुना कळीचा मुद्दा ठरला.
हो, कारण मुंबईत जरी मराठी बोलणारे लोक जास्त असले तरी शहराचं ते आर्थिक महत्त्व.
आणि काही प्रमाणात गुजराती भाषिक व्यापारी समुदायाचा प्रभाव पण होता.
बरोबर. त्यामुळे मुंबईला गुजरातमध्ये सामील करावं असा एक विचार होता.
आणि यामुळे साहजिकच मराठी लोकांमध्ये तीव्र नाराजी पसरली.
त्यांचं अगदी ठाम मत होतं की मुंबईची मुळं मराठी आहेत, ती महाराष्ट्राचाच भाग आहे आणि राजधानी पण तीच राहिली पाहिजे.
आणि याच असंतोषामधून मग संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा जन्म झाला. साधारण 1946 ते 1960 पर्यंत ही चळवळ चालली.
हो.
मुख्य मागणी एकच होती, मुंबईसह मराठी भाषिकांचं एक स्वतंत्र राज्य हवं.
आणि ही चळवळ चालवली संयुक्त महाराष्ट्र समितीने, ज्यात खूप मोठे नेते, सामाजिक कार्यकर्ते, लेखक, अगदी विद्यार्थीसुद्धा सामील झाले होते.
हो.
मुंबई आमचीच आहे ही घोषणा त्यावेळी खूप गाजली होती.
पण या लढ्यात खूप मोठी किंमतही मोजावी लागली.
हो, ते खरंय. आंदोलनादरम्यान पोलिसांच्या गोळीबारात जवळपास 105 लोक शहीद झाले, हुतात्मा झाले.
त्यांचं बलिदान आजही महाराष्ट्र विसरलेला नाहीये.
आणि अखेरीस 1 मे 1960 महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, मुंबई राजधानी बनली.
अगदी. पण गंमत म्हणजे हा संघर्ष काही तिथेच संपला नाही. राज्याची निर्मिती झाली, पण भाषेचा प्रश्न पुढेही राहिला.
अच्छा, म्हणजे कशा प्रकारे?
नंतरच्या काळात म्हणजे विशेषतः शहरांमध्ये दुकानांचे फलक म्हणजे पाट्या त्या मराठीत असाव्यात यासाठी मराठी पाट्यांची चळवळ सुरू झाली.
हो, ऐकलं याबद्दल.
शिवसेना आणि नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे या पक्षांनी मग सार्वजनिक ठिकाणी, अगदी सिनेमा थिएटर्समध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये मराठीचा वापर अनिवार्य करण्यासाठी बऱ्यापैकी आक्रमक भूमिका घेतली, मोहिमा चालवल्या.
म्हणजे राज्याच्या स्थापनेनंतरही मराठीच्या प्रत्यक्ष वापरावर भर देण्याची गरज भासली.
हो, आणि आजही ती भावना किंवा गरज जाणवते असं अनेक जण म्हणतात.
आजच्या काळात मग मुख्य मागण्या काय आहेत?
आजही अनेक मराठी भाषिकांना असं वाटतं की मुंबईसारख्या शहरात किंवा एकूणच शिक्षण, व्यवसाय, सिनेमा या क्षेत्रांमध्ये हिंदी आणि इंग्रजीचं वर्चस्व वाढतंय.
आणि त्यामुळे कुठेतरी मराठी मागे पडतेय की काय, किंवा आपल्याच राज्यात आपण थोडे उपेक्षित आहोत, अशी एक भावना काही प्रमाणात आहे.
अच्छा.
त्यामुळे मग सरकारी नोकऱ्यांमध्ये मराठीला प्राधान्य मिळावं, मराठी माध्यमांच्या शाळांना प्रोत्साहन मिळावं आणि महत्त्वाचं म्हणजे शासकीय न्यायालयीन कामकाज मराठीतूनच व्हावं, या मागण्या अजूनही आहेत.
आणि आपण 27 फेब्रुवारीला कवी कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. ते सुद्धा याच सांस्कृतिक ओळखीच्या जपणुकीचे एक प्रतीक आहे, नाही का?
नक्कीच. तो केवळ एक दिवस नाही, तर ती मराठी भाषा आणि संस्कृतीबद्दलचा आदर आणि तिच्या संवर्धनाची आठवण करून देणारा दिवस आहे. आणि इथे एक गोष्ट महत्वाची आहे की हा लढा आता फक्त नियमांचा नाहीये.
मग?
तो त्याही पुढे जाऊन सांस्कृतिक ओळख आणि भाषिक सन्मानाचा आहे. सरकारी आणि कोर्टाच्या कामात मराठीचा पूर्ण वापर व्हावा यासाठी कार्यकर्ते आजही आग्रही दिसतात.
म्हणजे हा एक प्रकारे अस्मितेचा लढा आहे.
अगदी. प्रादेशिक अस्मिता, सांस्कृतिक ओळख आणि काही प्रमाणात राजकीय स्वायत्तता या सगळ्याशी हे जोडलेलं आहे. मुंबईसाठीच्या लढ्यापासून ते आजच्या भाषिक हक्कांसाठीच्या मागणीपर्यंत हा खरंच एक मोठा आणि भावनिक प्रवास आहे मराठी भाषिकांसाठी.
खरंय.
तर या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मनात येतो.
कोणता?
की मुंबईचं हे ऐतिहासिक महत्त्व, तिची ही बहुभाषिक ओळख आणि त्याचवेळी मराठी भाषेच्या जागेसाठीचा हा संघर्ष, भविष्यात मुंबईची जी लोकसंख्या बदलतीये, आर्थिक गणितं बदलतायत, ती या भाषिक ओळखीच्या चर्चेला कसं वळण देतील, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.